नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात गेल्या 10 वर्षांपासून आमदार असणाऱ्या देवयानी फरांदे यांनी पुन्हा एकदा मतदारसंघात विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका सुरूच ठेवला असून नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक प्रभागात विविध विकास कामे मार्गी लावली आहेत. त्याच अनुषंगानं जुन्या प्रभाग क्रमांक 23 मधील श्री गणेश बाबा समाधी मंदिरासमोरील भाऊसाहेब हिरेनगरच्या वैकुंठ अपार्टमेंटजवळ अद्ययावत सामाजिक सभागृह उभारण्यात येणार आहे. या सामाजिक सभागृहाच्या बांधकामाचं भूमिपूजन नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, माजी सभागृह नेते चंद्रकांत खोडे, माजी नगरसेविका रुपाली निकुळे, शाहीन मिर्झा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवत या सामाजिक सभागृहाचं भूमिपूजन संपन्न झालं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आज भाऊसाहेब हिरेनगरमध्ये 75 लक्ष खर्च करून सामाजिक सभागृहाचा भूमिपूजन सोहळा ह्या प्रभागातील सगळे आमचे ज्येष्ठ नगरसेवक, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, आमच्या नगरसेविका रुपालीताई निकुळे, योगेशजी मस्के, आमचे ज्येष्ठ नगरसेवक चंद्रकांतजी खोडे, शाहीनजी मिर्झा, यशवंतजी निकुळे आणि ह्या प्रभागातील आमचे सगळ्या ज्येष्ठ नागरिक, मोठ्या प्रमाणामध्ये महिला आणि ज्येष्ठ नागरिक ह्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. गेल्या 10 वर्षामध्ये नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी अनेक कामं केली आणि कोट्यावधी रुपयाची कामं समाज उपयोगी जी आहे ते मी सातत्याने करत आलेली आहे आणि आजचा हे भूमिपूजन सोहळा करत असताना मनापासून नागरिकांना भेटून आनंद झाला.
आमच्या नाशिक मध्यच्या धडाडीच्या आमदार, कार्यक्षम आमदार माननीय देवयानी ताई फरांदे यांच्या निधीतनं बरेचसे असे नाशिक मध्य या मतदारसंघात कामं झालेले आहेत. त्यात आमच्या प्रभागातील भाऊसाहेब हिरेनगर येथे सामाजिक सभागृह 75 लाख रुपयाचा भरघोस निधी देऊन आमच्या ज्येष्ठ मंडळ आणि महिला मंडळाच्या मागणीस्तव मॅडमने ते सभागृहाचा निधी दिलेला आहे आणि आज त्याचा भूमिपूजन सोहळा देखील मोठ्या उत्साहात अशोका मार्ग हिरेनगर परिसरात साजरा करण्यात आलेला आहे. माननीय देवयानीताई फरांदे या ज्यावेळेस आमदार झाले तेव्हापासून त्यांनी नाशिक मध्य मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कामं केलेली आहेत. त्यात मेन जे काम आहेत त्यात आपले अशोका मार्ग परिसरातील 30 मीटरचा डीपी रस्ता आहे. त्यासाठी सतीश नाना कुलकर्णी महापौर, आमचे चारी नगरसेवक आणि देवयानी फरांदे यांचा खूप सिंहाचा वाटा आहे. त्यानंतर आमच्या प्रभागात विनयनगर, दीपालीनगर परिसरामध्ये अद्ययावत असं नाशिक शहरातील वाखाणण्याजोगं असं उद्यान 6 कोटी रुपये खर्चून मॅडमच्या निधीतनं आता 2 दिवसापूर्वीच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तसंच भाभानगर परिसरामध्ये खास गोरगरीब महिलांसाठी अद्ययावत असं AC रुग्णालय मॅडमच्या निधीतनं साकारत आहे, त्याचंही उद्घाटन थोड्याच दिवसात होणार आहे. असे मोठमोठे प्रकल्प माननीय देवयानीताई फरांदे यांच्या माध्यमातून नाशिकमध्येला होत आहे.
आज प्रभाग क्रमांक 23 मध्ये कार्यक्षम आमदार देवयानीताई फरांदे यांच्या माध्यमातून 75 लाखाचं सामाजिक सभागृह हिरेनगर इथे होत आहे. ताईंच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून अनेक लोकोपयोगी आणि समाजोपयोगी कामं ह्या मतदारसंघामध्ये होत आहेत. तसेच माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे. हे सामाजिक सभागृह जे आहे ते मल्टीपर्पज असणार आहे. तिथे अतिशय सुसज्ज असा एक हॉल आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी तिथे वेगवेगळी जागा ठेवलेली आहे. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 23चे सर्व नगरसेवक, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, रुपालीताई निकुळे, शाहीनताई मिर्झा, चंद्रकांतजी खोडे आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मी देवयानीताई यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.
या भूमिपूजन प्रसंगी अनिल भालेराव, मोहन आवटे, मंगेश अंथोळकर, दंदणी काका, साखरे काका, मीनाक्षी शर्मा, ममता कुलकर्णी, कविता चौधरी, रजनी बोरसे, यशवंत निपुळे, वैभव कुलकर्णी, संध्या कुलकर्णी यांच्यासह भाजपचे द्वारका मंडल पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.